माननीय आमदार किशोर पाटील यांचं पूजन, त्यासाठी मी विनंती करतो की आपले अजय पाटील आणि समाधान पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आणि अमरसिंग पाटील यांना विनंती करतो की त्यांनी माननीय आमदार किशोर आप्पांचं पूजन या ठिकाणी करायचं आहे.
एक मिनिट डॉक्टर साहेब, एक मिनिट. आज सन्माननीय आमदार साहेबांचं पूजन होताना त्याच परिवारातील हिलाल दादा पाटलांची आज आठवण आणि स्मरण होत आहे. आणि खऱ्या अर्थानं या पाटील परिवाराला बाबाजींच्या कार्यामध्ये जी पुण्याई आहे ती आदरणीय हिलाल दादांची आहे. म्हणून आदरणीय हिलाल दादांचं या निमित्तानं आपण स्मरण करू. धन्यवाद. या डॉक्टर साहेब पुढे.
त्यानंतर या आनंद सोहळ्यामध्ये श्री बाबाजींच्या कार्याचा आज गौरव दिवस आहे बघा, कारण किती विशेष असतो बघा बाबाजींच्या कार्याचा गौरव, खूप म्हणजे एक उत्सवाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालंय. त्यानंतर या ठिकाणी बघा, मागच्या महिन्यात जो कुंभमेळा झाला की 144 वर्षानंतर जो एक सुवर्ण योग या ठिकाणी आपल्या प्रयाग क्षेत्री आला तो म्हणजे महाकुंभमेळा. या कुंभमेळ्यामध्ये
जे भक्त परिवार उभे असतील त्यांनी मंडपात जाऊन बसणे. पलीकडील सर्व सर्व गुरुबंधूंना विनंती आहे की त्यांनी मंडपात जाऊन बसावे.
भैया थोडं साईडला,
हॅलो.
थोडं मागेच थांबा, तुम्ही थोडं मागेच थांबा.
त्यानंतर बघा, मागील वर्षी मागील महिन्यामध्ये जो 144 वर्षानंतर जो कुंभमेळा आला, या कुंभमेळ्यामध्ये बघा ज्या ज्या भाविकांनी त्या ठिकाणी हजेरी लावली असेल तर खरोखर डोळ्यांचं पारणं फिटतील असा तो सोहळा होता. आणि या दैदिप्यमान असा कुंभमेळ्याच्या सोहळ्यामध्ये एक सुवर्णयोग म्हणावं लागेल. ज्याप्रमाणे 12 वर्षातून एकदा कुंभमेळा येत असतो, असे 12 वर्षानंतर असे 12 कुंभमेळा म्हणजे 144 वर्षानंतर येणारा हा महाकुंभ, पूर्ण असा कुंभमेळा. आणि या
सर्वांना विनंती करतो, स्वरांजलीच्या समोर जे असतील कृपया सर्वांनी शांततेत खाली बसा. स्वरांजलीजवळ कोणी थांबणार नाही, फक्त गायक वादक शिवाय स्वरांजलीवर कोणी, कृपया सर्वांनी खाली बसा.
या कुंभमेळ्यामध्ये बघा, जगभरातले लाखो संत त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी आपल्या बाबाजी भक्त परिवारातर्फे आश्रमाच्या वतीने त्या ठिकाणी एक महिनाभर त्या ठिकाणी अन्नदान सुरू होतं आणि त्याचबरोबर 7 दिवसाचं अनुष्ठानही त्या ठिकाणी होतं. आणि त्या यज्ञ अनुष्ठान, यज्ञ, अष्टविधी जप साधना असा आध्यात्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी खूप सुंदर असं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. तर बघा की या कुंभमेळ्यामध्ये वसंत पंचमीला बाबाजींना जगद्गुरु ही उपाधी मिळाली आणि या उपाधी मिळाल्याबद्दल आज जो काही सोहळा होत आहे तो म्हणजे आनंदोत्सव, स्वागत असा स्वागत सोहळा या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि बघा, त्या ठिकाणी डोळ्यांचे पारणे फिटतील असा तो सोहळा होता. आणि मागच्या 24 वर्षापूर्वी बाबाजींना महामंडलेश्वर पद सुद्धा 24 वर्षापूर्वी दोन म्हणजे दोन तपाच्या पूर्वी त्या ठिकाणी महामंडलेश्वर.